नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंटिग्रिटी अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. आपण तुमच्यासाठी गणित आणि बुद्धिमत्तेच्या प्रश्नांची सिरीज चालू करणार आहोत. ती सिरीजमध्ये आज पहिला पार्ट आहे, तर सर्वांनी पटपट जॉईन व्हायचं आहे, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत लिंक शेअर करायची आणि सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करूनच एंट्री करायची आहे. चला, आजपासून तुमच्यासाठी ह्या प्लॅटफॉर्मवरती गणित आणि बुद्धिमत्तेचे जे प्रश्न आहेत त्यांची मोफत सिरीज चालू करणार आहोत आपण. तर सर्वांनी रोज 9 वाजता यायचं आहे. तसंच आपल्या मित्रमैत्रिणींसोबत ह्या चॅनलची लिंक देखील शेअर करायची आहे. बघा, त्या अगोदर सर्वांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. आपल्याकडं कंबाईन ग्रुप बी आणि सीच्या अनुषंगानं आपण मेंटरशिप प्रोग्राम चालू केलेला आहे 2000 रुपयामध्ये, ज्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज वगैरे सगळं मोफत दिले जाणार आहे. तसंच सगळे लेक्चर तुमचे सर्व विषयांचे PYQ विश्लेषणासहित घेतले जाणार आहेत आणि तुमचा अप्रोच बिल्ड करण्यावर ह्या बॅचचा भर असणार आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी आपलं इंटिग्रिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे किंवा तुमच्या स्क्रीनवरती जो नंबर येतो आहे 9922485500 ह्यावरती संपर्क साधायचा आहे. चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या सेशनला. आजचा पहिला प्रश्न आहे, बघा काय आहे. 12 कामगार दररोज 6 तास काम करून 36 टेबल 24 दिवसामध्ये बनवतात, तर 18 कामगार रोज 8 तास काम करून 20 दिवसामध्ये, 20 दिवस इथं 20 दिवसामध्ये किती टेबल बनवतील? चला सोडवा सगळ्यांनी. काळ काम वेगावरती प्रश्न आहे, फॉर्म्युला यूज करायचा आहे. M1 D1 H1 divided by W1 is equal to M2 D2 H2 divided by W2. सगळ्यांनी हा फॉर्म्युला यूज करायचा आहे. बघा काय सांगितलंय, 12 कामगार दररोज 6 तास काम करून 36 टेबल बनवतात, किती 24 दिवसामध्ये. तर 18 कामगार रोज 8 तास काम करून 20 दिवसामध्ये किती टेबल बनवतील? बघा ह्या पद्धतीचा प्रश्न सोडवायला तुमच्याकडे सिंपल एक फॉर्म्युला आहे. काय आहे formula? M1 D1 H1 divided by W1 is equal to M2 D2 आणि H2 divided by काय W2. मग बघा तुम्हाला पहिल्यांदा कामगार किती दिले आहेत? 12 कामगार रोज 6 तास काम करतायत, 36 टेबल बनवतायत. हे तुमचं वर्क आहे. किती दिवसात? तर तुमचे 24 दिवसामध्ये. याला आपण M1 म्हणू, W1 D1, त्यानंतर तुमचे तास म्हणजे हे H1 आणि मजूर आहेत जे 12 आहेत ते M1. त्याचप्रमाणे तुम्हाला काय सांगितलंय की 18 कामगार म्हणजे हे तुमचे आले M2. 18 कामगारांना रोज काम करायचे किती तास? तर 8 तास, हे तुमचे H2. 20 दिवस हे तुमचे काय दिलेत D2. आणि तुम्हाला विचारलंय काम टेबल, याला विचारलंय W2 काढायचा आहे. मग दिलेल्या फॉर्म्युल्यामध्ये हे किमती आपण सगळ्या ठेवून घेऊ. बघा पहिल्यांदा काय दिलंय, M1 D1 H1, 12 मजूर आहेत, तुमचे दिवस किती दिलेत, तर दिवस आहेत 24. रोज किती तास काम करतायत, तर 6 तास काम करतायत आणि रोज 6 तास काम करून ती किती टेबल बनवतायत, 36 टेबल बनवतायत. त्याचप्रमाणे दुसरं काय दिलंय बघा, तर 18 कामगार आहेत, म्हणजे तुमचा जे मजूर आहेत ते आहेत 18. त्यांचे दिवस किती आहेत, तर ते आहेत 20 दिवस. किती तास काम करतायत रोज, 8 तास. आणि तुम्हाला काढायचे काय, तर ते किती टेबल बनवतील, म्हणजे तुम्हाला W2 ची किंमत काढायची आहे. चला सगळ्यांनी सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. फक्त आता तुम्हाला जे गुणाकारात आहे ते भागाकारात, जे भागाकारात आहे ते गुणाकारात, हे W2 ची किंमत तुम्हाला काढायची आहे. फक्त शिफ्टिंग करून घ्या. बघा काय येईल मग, W2 बरोबर काय येईल, तर 18 गुणिले 20 गुणिले 8 गुणिले 36 भागिले काय, तर 12 गुणिले 24 गुणिले 6. मग द्या भाग, बघा काय येईल, 6 1 6, 6 6 36. त्यानंतर इथं समजा मी जर दिला 8 1 8, 8 त्रिक 24. त्यानंतर इथं 6 त्रिक 18, 6 दुने 12, हे तीनाला 3 गेले. त्यानंतर इथं काय येईल, समजा ह्या 2 ने 20 ला दिला तर 10चा जाईल, म्हणजे उरलंय काय आपलं, तर 10 गुणिले 6 म्हणजे हे किती झाले 60. म्हणजे ते 60 काय बनवतील, टेबल बनवतील. रोज किती, 18 कामगार 8 तास काम करून 20 दिवसामध्ये 60 टेबल बनवतील. ऑप्शन नंबर 1 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. सर्वांना समजलं असेल. चला समजलंय का, पटपट कमेंटमध्ये सांगा. चला पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न घ्या. बघा, एक मोटार ताशी 40 किलोमीटर वेगाने पहाटे 5 वाजता एका ठिकाणाहून निघाली. त्यानंतर 2 तासांनी दुसरी मोटार त्याच दिशेने पहिलीच्या दीडपट वेगाने निघाली, तर दोन्ही मोटारींची भेट किती वाजता होईल? हा तुमचा जे अंतर वेळ वेग आहे ह्या कन्सेप्टवर आधारित प्रश्न आहे. पहिली गाडी 40च्या वेगाने निघाली पहाटे 5 वाजता आणि दुसरी त्यानंतर 2 तासांनी, म्हणजे ही जर पहाटे 5ला निघाली तर दुसरी 7 वाजता निघाली आहे सकाळी, आणि पहिलीच्या दीडपट वेग म्हणजे हिचा जर 40 आहे तर दीडपट म्हणजे किती, 40 गुणिले 1.5. चला 40 गुणिले 1.5 म्हणजे किती येतं हे, समजा हे 5 गुणिले 40 वरचे 20 आणि हे 40 किती येतंय, 60च्या स्पीडने समजा दुसरी गाडी 7 वाजता निघालेली आहे. Kalpana Shyam Sundar good evening, Sambhaji Ghayal very good. चला बघा काय आहे मग, एक मोटार ताशी 40 किलोमीटर वेगाने निघाली, ह्यासाठी तुमचं फॉर्म्युला आहे वेळेतील फरक भागिले वेगातील फरक गुणिले पहिला वेग. चला सोडवा सगळ्यांनी.
वेळेतील फरक भागिले वेगातील फरक गुणिले पहिला वेग हा सूत्र वापरायचा आहे आणि सोडवायचा आहे. बघा सूत्र लिहून देतोय मी. वेळेतील फरक भागिले वेगातील फरक आणि गुणिले पहिल्या गाडीचा वेग. बघा पहिलीचा वेग आहे 40 आहे आणि दुसरीचा दीडपट म्हणजे आपण आत्ता काढला होता तो किती आहे 60 किलोमीटर प्रति तास आहे. वेगातील फरक. आता वेळेमध्ये किती फरक आहे बघा, पहिली पहाटे 5 वाजता निघाली आणि दुसरी त्यानंतर 2 तासांनी म्हणजे किती 7 वाजता, म्हणजे तुमचा किती वेळेचा फरक आलाय 2 तासांचा. छेदामध्ये तुमचा वेगातील फरक किती आहे 60 वजा 40 किती 20चा फरक 20चा, आणि पहिला वेग किती आहे 40. समजा 20 ने जर ह्या 40ला भाग दिला 2, 2 गुणिले 2 किती 4 तासांच्या नंतर त्या भेटतील. पण कधी जी दुसरी गाडी आहे ती 7 वाजता म्हणजे ह्या पहाटे 5च्या नंतर 2 तास किती 7 वाजता निघाली होती आणि ह्या 7च्या नंतर 4 तासांनी भेटणार आहेत, म्हणजे 7 अधिक 4 त्या दुपारी ज्याला आपण सकाळच म्हणतो 11 वाजता त्या भेटतील. ऑप्शन नंबर 3. चला समजलंय का सगळ्यांना? कल्पना मॅडम, संभाजी घायाळ, समजलं आहे का? चला व्हेरी गुड. पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न घ्या. खालील मालिकेतील विसंगत संख्या ओळखा. 784, 392, 196, 96, 49. आता तुम्हाला विसंगत संख्या ओळखायची आहे, फरक काढून बघा जमतंय का. Sunita madam good evening. काय आहे 784, 392, 196, 96 आणि 49 यामधील तुम्हाला विसंगत पद शोधायचं आहे. बघा काही जमतंय का लॉजिक. समजा मी जर इकडून ट्राय केलं 784 मधून जर मी 392 वजा केले तर फरक काढून बघू आपण. 4तून 2 गेले 2, 18तून 9 गेले 9 आणि इथं 6तून 3 गेले 3, 392. 392 मधून 196 जर वजा केले, 12तून 6 गेले 6 आणि इथं 38 मधून 19 गेले 19, 196. 196 मधून समजा मी 96 वजा केले तर हे 100 येतंय आणि इकडे 49 आहे, म्हणजे तुमचं फरक हा अर्धा अर्धा होत चाललाय. पण इथं प्रत्यक्षामध्ये 49ची दुप्पट इथं पाहिजे होते 98 आणि मग ह्या 98ची दुप्पट 196, 196ची दुप्पट 392 आणि 392ची दुप्पट 784, म्हणजे आपलं विसंगत पद इथं 100% काय आहे 96 आहे. जो उत्तर आपलं ऑप्शन नंबर 3 आहे. चला जमलंय का?
चला, व्हेरी गुड सुनीता मॅडम. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. पुढचा प्रश्न घ्या. 6 मित्र ABCD आणि EF हे षटकोनाकृती टेबलाच्या शिरोबिंदूवर बसले आहेत. षटकोनी जाऊ द्या, टेबलाभोवती बसले आहेत असं आपण कन्सिडर करू. F हा एच्या अगदी विरुद्ध बाजूस असून एफच्या उजव्या हाताच्या शेजारी बी आहे. सी हा एच्या उजवीकडे मुळीच नाही, मात्र तो डीच्या समोर बसतो. तर ईच्या समोर कोण आहे? बघा, तुम्हाला 6 मित्र दिलेत. आता इथं व्यक्तींची संख्या सम आहे, म्हणजे यांचे चेहरे हे एकमेकांच्या विरुद्ध बाजूला येणार आहेत, हे नेहमी सत्य विधान आहे. जर व्यक्तीची संख्या विषम असती तर यांच्यातील एक व्यक्ती असा असता ज्याच्या समोरच्या बाजूवर कुणीही बसलेलं नसतं. आणि इथं सांगितलेलं पण नाहीये की त्यांचा चेहरा केंद्रकाकडे आहे. आवाज नीट येत नाही, एकच मिनिट द्या सुनीता मॅडम. घर घर आवाज येतोय, एकच मिनिट द्या, चेक करतो मी. तोपर्यंत हे गणित सोडा तुम्ही सगळ्यांनी. क्लिअर आहे, ओके. चला सोडवा सगळ्यांनी. मग
जी दुसरी गाडी आहे ती 7 तासांनी दुसरी मोटार त्याच दिशेने.
सुनीता मॅडम आवाज क्लिअर आहे, तुमच्याकडेच प्रॉब्लेम असेल. चला बघा काय आहे, 6 मित्र दिलेत <coughs> आणि तुम्हाला टेबलाच्या शिरोबिंदूवर बसले आहेत असं सांगितलंय. त्यांचा चेहरा कोणत्या बाजूला आहे हे स्पष्टपणे दिलेलं नाही. मग आपण अशा वेळेस काय करायचं, जर आपल्याला त्यांनी दिलेलं नसेल त्यांचा चेहरा कोणत्या बाजूला आहे तर तो केंद्रकाकडे आहे असंच मानून सॉल्व्ह करायचं, जेणेकरून आपली उजवी बाजू ही त्यांची उजवी बाजू असणार आहे. बघा 6 व्यक्ती आहेत, 6 व्यक्ती टेबलाच्या शिरोबिंदूवर बसले आहेत. एफ हा एच्या अगदी विरुद्ध बाजूस. आता नेहमी सुरुवात करताना त्या व्यक्तींना बसवताना काय करायचंय, खालून सुरुवात करायची आहे. आता दिलेली माहिती जी आहे ती मी यामध्ये पुट करतो. बघा, एफ हा एच्या अगदी विरुद्ध बाजूस असून एफ हा एच्या अगदी विरुद्ध बाजूस म्हणजे एफच्या समोर कोण येईल, ए. एफ हा एच्या अगदी विरुद्ध बाजूस असून एफच्या उजव्या हाताच्या शेजारी बी आहे. एफचा उजवा हात, एफ जर केंद्रकाकडे बघतोय तर त्याच्या उजव्या हाताच्या शेजारी कोण येईल, हा बी आहे. सी हा एच्या उजवीकडे मुळीच नाही, सी हा एच्या उजवीकडे मुळीच नाही म्हणजे ह्या बाजूला ह्या दोन जागा ज्या आहेत त्यांच्यावरती तुमचा सी येणार नाही, म्हणजे सी हा 100% तुमचा इथं मिळेल. मात्र तो डीच्या समोर बसतो. कोण, हा सी एच्या उजवीकडे येणार नाही आणि सी डीच्या समोर बसतो. उजवीकडे येणार नाही म्हणजे या दोन जागेवर येणार नाही, ही जागा रिकामी होती इथं बसवला आणि तो डीच्या समोर आहे, उरलेली एकच जागा आहे. आपले कोण झालेत, A B C D, F झाला म्हणजे इथं राहिला ई. प्रश्न काय आहे तर ईच्या समोर कोण आहे, ईच्या समोर कोण आहे बघा, ईच्या समोर हा बी आहे, म्हणजे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. चला आलंय, ह्या प्रश्नाचं उत्तर कुणीच दिलं नाही, बरोबर आहे कल्पना मॅडम, व्हेरी गुड. चला पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न घ्या. एका स्पर्धा परीक्षेमध्ये बरोबर उत्तराला 2 गुण मिळतात, चुकीच्या उत्तराला 1 गुण कमी होतो. एका उमेदवाराने 30 प्रश्न सोडून 24 गुण मिळवले तर त्याचे किती प्रश्न बरोबर आलेले असतील? याला तुम्ही ऑप्शनवरून पण सोडू शकता आणि इक्वेशन मांडून पण सॉल्व्ह करू शकता. आपण काय करू, अगोदर इक्वेशन मांडू आणि नंतर याला ऑप्शनवरून कसं ट्राय करायचंय ते सांगतो. बघा काय सांगितलंय, एक उमेदवार आहे ज्याने स्पर्धा परीक्षेत बरोबर उत्तराला त्याला 2 गुण मिळतात आणि चुकीच्या उत्तराला 1 गुण कमी होतो. एका उमेदवाराने 30 प्रश्न सोडवले, 30 प्रश्न सोडवले. समजा तुमचे बरोबर प्रश्न आहेत एक्स आणि चुकीचे प्रश्न आहेत वाय, म्हणजे एक्स अधिक वाय दोन्ही मिळून त्याने किती सोडवलेत तर 30 प्रश्न सोडवलेले आहेत, बरोबर? कारण त्यांनी सांगितलंय त्याचे बरोबर पण आणि चुकीचे पण मिळून किती 30 प्रश्न आहेत. आता बघा दुसरं इक्वेशन काय मांडायचंय, बरोबर उत्तराला 2 गुण मिळतात. आपण एक्स म्हणजे बरोबर प्रश्न म्हटलंय आणि चुकीचे म्हणजे वाय म्हटलंय, बरोबर? मग तुमच्या बरोबर उत्तराला 2 गुण मिळतात म्हणजे हे तुमचे 2x, त्यातून तुमचा चुकीच्या प्रश्नाचे उत्तर सॉरी मार्क वजा होणार आहेत. चुकीच्या उत्तराला 1 गुण कमी होतो म्हणजे तुमचा फक्त वाय घेतला मी, तर हे सगळ्यांची किंमत निगेटिव्ह करून किती मिळाली आहे 24. हे इक्वेशन सॉल्व्ह करा, तुम्हाला किती बरोबर प्रश्न आलेत म्हणजे तुम्हाला एक्स ची किंमत काढायची. सोडवा सगळ्यांनी, एक्स ची किंमत काढायची सोपं आहे. बघा आता वाय वाय प्लस आणि मायनस आहे, कॅन्सल झालं. 2x आणि ती हा एक्स किती झाले 3x, 3x बरोबर 30 अधिक 24 किती झाले 54, म्हणजे किती झाले एक्स बरोबर 54 भागिले 3. 3 ने जर <coughs> 54ला भाग दिला तर हा 18चा जाईल, 18 त्रिक 54, एक्स ची किंमत 18 आली आहे, म्हणजे तुमचे 30 पैकी 18 बरोबर आले, म्हणजे ऑटोमॅटिक 12 चुकलेत. आपल्याला विचारलंय किती प्रश्न बरोबर आलेत, किती आलेत बरोबर 18. आपण एक्स म्हणजे बरोबर प्रश्न धरले होते, म्हणजे तुमचे बरोबर प्रश्न किती आहेत 18 आहेत. <coughs> आता याला <clears throat> आपण ऑप्शन वरून सॉल्व्ह करू. बघा किती प्रश्न बरोबर आले, आता आपण जे उत्तर काढलंय ना तेच करू. समजा 18 प्रश्न जर बरोबर आले, 18 गुणिले 2 किती होतात 36 मार्क त्याला बरोबर प्रश्नांचे मिळाले. आणि 30 पैकी 18 जर त्याचे बरोबर आहेत तर 12 चुकलेत आणि 12 एका प्रश्नाला 1 गुण वजा होतो, म्हणजे 12 चुकलेत, 30 36 वजा 12 24, आणि हे 24 गुण तुम्हाला मिळालेले आहेत. म्हणजे आपण जो ऑप्शन ट्राय केला होता तो देखील बरोबर आहे. ह्या दोन्ही पद्धतीने तुम्ही हे प्रश्न सोडवू शकतात. चला जमलं का? चला पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न घ्या. एका सांकेतिक भाषेमध्ये क्लोज the window हे लिटने का असे लिहिले जाते, विंडो is open हे कामालो असे लिहिले जाते आणि स्काय is blue हे सा लो रा असे लिहिले जाते. तर ओपनचा संकेतांक कोणता? सोपा प्रश्न आहे, सगळ्यांना जमला पाहिजे. चला सोडवा सगळ्यांनी, कसं करायचंय सगळ्यांना माहीत असेल. कॉमन कॉमन काढायचं आणि जे आपल्याला विचारलंय ओपनचा कोड, जे शिल्लक राहील ते तुमचा ओपनचा कोड असेल. चला सोडवा, ओपनचा कोड काढायचा आहे. दिलेले काय आहे संकेतांक ते एकदा लिहून घ्या तुम्ही. बघा इथं काय दिलंय, close the window. Close the window काय आहे, लिटनेका. Window is open, window is ओपनला काय आहे, कामालो.
आणि sky is blue, sky is ब्लूला काय आहे तर सालोरा. मग आपल्याला ओपनचा कोड काढायचा आहे, बरोबर. मग आता आपण जे कॉमन आहे ते बघू. समजा इथं विंडो आहे, इथं विंडो आहे, ह्या दोन्हीमध्ये कॉमन काय आहे? का आहे. मग हा का विंडोसाठी गेला. त्यानंतर बघा इथं आपल्याला इज आहे, इज आहे, ह्या दोन्हीमध्ये कॉमन काय आहे तर लो हा तुमचा कॉमन आहे. समजा इजसाठी मी जर लो घेतला तर ओपनसाठी माझं काय राहिलंय? मा राहिलंय. ऑप्शन नंबर 4 हे माझं ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही हे प्रश्न कोडिंग डिकोडिंगचे सोडवू शकता. समजलंय सगळ्यांना? कल्पना मॅडम, सुनीता धायगुडे, समजलं आहे का? चला पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न घ्या. बघा त्या अगोदर सर्वांसाठी महत्त्वाची सूचना आहे. पुन्हा एकदा आपल्याकडं कंबाईन ग्रुप बी आणि सी पूर्व परीक्षेसाठी आपण मेंटॉरशिप सेशन चालू केलेलं आहे 60 दिवसांचं, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा अप्रोच बिल्डिंगवर भर दिले गेला आहे. तसंच तुम्हाला टेस्ट सिरीज आणि परिपूर्ण सिलेबस शिकवले जाणार आहे. ऑप्शन्सवरून तुम्ही उत्तरं कसे काढू शकता हे देखील तुम्हाला ह्या बॅचमध्ये शिकवलं जाणार आहे. ज्यांना प्रवेश घ्यायचा असेल त्यांनी आपलं इंटिग्रिटी अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे किंवा हा जो नंबर आहे 9922485500 ह्यावरती जर तुमचे बॅचेसच्या संदर्भामध्ये काही डाऊट असतील तर तुम्ही ते विचारू शकता. पुढे जाऊया आपण, पुढचा प्रश्न घ्या. बघा पी अल्फा क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा आहे, पी बीटा क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा किंवा समान नाही, पी गॅमा क्यू म्हणजे पी हा क्यू समान आहे, पी डेल्टा क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा लहान आहे आणि पी स्टार क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा लहान किंवा समान आहे. तर तुम्हाला विधान विचारलंय M alpha N, L gamma M, O delta N आणि एल स्टार क्यू. तर यामधून तुम्हाला हे दोन निष्कर्ष तपासायचे आहे. चला बघा, पी हा क्यू पेक्षा मोठा आहे. आता इथं तुम्हाला मी फक्त सिम्बॉल मांडून देतो, तुम्ही ह्या प्रश्नाचं उत्तर इक्वेशनमध्ये ज्या किमती मांडायच्यात आणि सॉल्व्ह करायचे. पी हा क्यू पेक्षा मोठा आहे, अल्फाचा अर्थ काय? पी हा क्यू पेक्षा मोठा आहे, मोठाचं चिन्ह. पी बीटा क्यू म्हणजे पी हा क्यू पेक्षा मोठा किंवा समान आहे, मोठा आहे किंवा समान आहे. त्यानंतर पी गॅमा.